नमस्कार मंडळी, आपल्या योगेश का फंडा या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मेष ते मीन या बारा राशींचे दिनांक चौदा एप्रिल ते वीस एप्रिल ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास, या आठवड्यात आपणास कुटुंबियांचे उत्तम सहकार्य मिळणार आहे. त्यांच्यासह एखाद्या ठिकाणी फिरावयास जाण्याची संधी मिळेल. तेथे गेल्याने सर्वांना आनंद मिळेल. शैक्षणिक जीवनात यशप्राप्ती होईल. प्रणयी जीवनातील गोडवा टिकून राहील. भावाच्या विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतील. घरात मंगल कार्याचं आयोजन होईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरीच्या ठिकाणी देण्यात आलेली कामे वेळेवर पूर्ण करावी लागतील. वरिष्ठांचे उत्तम सहकार्य मिळेल. व्यापारात यशप्राप्ती होईल. धनलाभ संभवतो. खर्चात वाढ होईल, परंतु प्राप्ती देखील वाढणार आहे, तेव्हा चिंता नसावी. आपण स्वतःसाठी एखादे नवीन वाहन खरेदी करू शकता. आपली प्रकृती ठीक राहील. विद्यार्थी मन लावून अध्ययन करतील. आपले मन विचलित होऊ न देता अभ्यास केल्याने त्यांना उत्तम यश, अपेक्षित परिणाम मिळतील. बाहेर जाण्याचे प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. ह्या आठवड्यात कोणालाही मात्र उसने पैसे देणं टाळा. मेष राशीसाठी उपाय, श्री गणपती स्तोत्र पठण करा. वृषभ रास, हा आठवडा आपल्यासाठी चांगला आहे. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनात खुश असल्याचे दिसून येईल. आपल्यावर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद राहतील. मातेचे सान्निध्य व सहकार्य लाभेल. आपले प्रणय जीवन आनंदमय होईल. आपण आपल्या जोडीदाराशी नवीन नाते जोडू शकाल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. व्यापारात यशप्राप्ती. सरकारी क्षेत्राकडून सुद्धा लाभ होण्याची संभावना या आठवड्यात आहे. नोकरीत प्रगतीची संधी मिळेल. बेरोजगारांना चांगला रोजगार मिळण्याचे संकेत आहेत. उच्च शिक्षणासाठी आठवडा उत्तम आहे. आपणास आपली कामगिरी दाखवण्याची संधी मिळेल. घरात पूजापाठाचे आयोजन होईल, त्यामुळे घरातील ये जा वाढणार आहे. या आठवड्यात आपली प्रकृती पूर्वीपेक्षा उत्तम राहील. जे आयात निर्यातीशी संबंधित कार्यात गुंतलेले आहेत त्यांना चांगल्या बातम्या व चांगली संधी मिळेल. शैक्षणिक जीवनात यशप्राप्ती होईल. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडत्या शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन मिळाल्याने आनंद मिळेल. वृषभ राशीसाठी उपाय, आपल्या कुलदेवतेची उपासना करा. मिथुन रास, हा आठवडा आपणास आर्थिकदृष्ट्या उत्तम असून नवीन कंत्राट मिळाल्याने आपल्या व्यवसायात नवीन भरारी मिळणार आहे. सर्व प्रकारचे खर्च करण्याची आपली तयारी असेल. घराची दुरुस्ती व सजावटीसाठी सुद्धा आपण ह्या आठवड्यात खर्च करू शकता. बहिणीच्या विवाहात येणारे अडथळे ह्या आठवड्यात दूर होतील. मंगल कार्याचे घरामध्ये आयोजन होईल. सर्वजण एकत्रितपणे खरेदी करण्यासाठी बाहेर जाल. नोकरी करणाऱ्यांना नोकरीच्या ठिकाणी देण्यात आलेली कामे योग्य वेळात पूर्ण करणं आवश्यक राहील. वरिष्ठांचे योग्य समुपदेशन मिळेल. वरिष्ठांशी बोलताना मात्र मोजून मापून बोलणे हितकारक ठरेल. सामाजिक कार्य करण्याची संधी मिळेल. त्यासाठी एखाद्या सामाजिक संस्थेत सहभागी व्हाल. वैवाहिक जीवनात सुखशांती नांदेल. जोडीदारासह प्रणयगीत उत्तम प्रकारे जोडाल. प्रेमीजन त्यांच्या प्रेमिकेस आपल्या मनातील विचार सांगू शकतील, त्यामुळे ती आनंदी दिसेल. एखाद्या धार्मिक कार्यक्रमात आपण आपल्या कुटुंबियांसह सहभागी व्हाल, त्यामुळे आपणास मनशांती लाभेल. एखाद्या तीर्थयात्रेचे आयोजन होईल. मिथुन राशीसाठी उपाय, श्री विष्णूची आराधना करावी. कर्क रास, हा आठवडा कर्क राशीच्या जातकांना वैवाहिक जीवनात चढउतार होताना दिसेल. आपण आपल्या अहंकारामुळे असे काही बोलून जाल की त्यामुळे आपला जोडीदार दुखावला जाऊ शकतो, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. आपण व आपली जोडीदार ह्या दरम्यान उत्तम समन्वय साधण्याचा प्रयत्न करा. आपण कुटुंबियांसह एखादी तीर्थयात्रा करण्याचे आयोजन कराल. विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील. उच्च शिक्षणासाठी हा आठवडा उत्तम आहे. आपली आर्थिक स्थिती चांगली राहील. प्रत्येक दिवसाच्या प्राप्तीत उत्तरोत्तर वाढ होणार आहे. आपण एखादी आर्थिक गुंतवणूकसुद्धा या आठवड्यात करू शकता. व्यापाऱ्यांना अपेक्षित लाभप्राप्ती होईल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती त्यांच्या नोकरीत खुश असल्याचे दिसून येईल. ऋतुमानातील बदलामुळे प्रकृतीत चढउतार असल्याचे दिसून येईल, तेव्हा शक्यतो पथ्यपाणी पाळा. स्पर्धेत यश संभवते. घरात पूजापाठ होईल. मातेचे सान्निध्य लाभेल. त्यांचे प्रेम व आपुलकी मिळेल. भावनेच्या आहारी न जाता विचारपूर्वक काम केल्यास या आठवड्यात आपला आर्थिक फायदा देखील होणार आहे. कर्क राशीसाठी उपाय, श्री भवानी शंकराची उपासना करावी. सिंहरास. हा आठवडा सिंह राशीच्या जातकांना स्वतःवर विश्वास ठेवायचा कसा हे शिकवेल. असे केल्याने आपणास चांगले परिणाम मिळतील. प्रणयी जीवन असो किंवा वैवाहिक जीवन, त्यात आपण संतुष्ट असाल. काही महत्त्वाच्या कामात आपण भागीदाराची साथ मिळाल्याने आपला आत्मविश्वास उंचावणार आहे. आर्थिक बाबतीत चढउतार आले तरी आपणास चांगली प्राप्ती ह्या आठवड्यात होणार आहे. व्यापारासाठी हा आठवडा अनुकूल आहे. आपला व्यवसाय वेगळ्या दिशेस प्रगती करण्याची नवीन संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळवण्यात यश प्राप्त होऊ शकते. विद्यार्थ्यांनी एखादे ध्येय समोर ठेवून अभ्यास केल्यास त्यांना चांगले परिणाम मिळू शकतील. असे झाल्यामुळे त्यांच्या शिक्षणातील गोडीसुद्धा वाढणार आहे. या आठवड्यात आपल्या आरोग्याची जास्त काळजी घेणे आवश्यक आहे. अशक्तपणा संभवतो. सिंह राशीसाठी उपाय, रोज बारा सूर्यनमस्कार घाला. कन्या रास. या आठवड्यात आपणास वैवाहिक जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. त्याच्यासह काही सुखद क्षण घालवू शकाल. मुलांचे उत्तम सहकार्य मिळेल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. पैतृक संपत्तीतून धनलाभ संभवतो. प्रकृती पूर्वीपेक्षा उत्तम राहील. प्रणयी जीवनात चढउतार होणार आहेत. आपली आर्थिक स्थिती चांगली राहील. खर्चात वाढ होईल, मात्र प्राप्तीत देखील वाढ होणार आहे. शैक्षणिक जीवनात यशप्राप्ती होईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रगतीच्या संधी प्राप्त होतील. प्राप्तीत वाढ झाल्यामुळे या आठवड्यात आपण खुश असाल. व्यापारात यशस्वी व्हाल. नवीन संधी मिळेल. स्पर्धेत यशसंपादन कराल. जे घरापासून दूर राहून नोकरी करत आहेत त्यांना घराची आठवण थोडासा त्रास देईल. विवाह इच्छुकांच्या विवाहाची बोलणी संभवतात. विवाहयोग संभवतात. कुटुंबीय एकत्रितपणे एखाद्या तीर्थयात्रेस जाण्याचे आयोजन करतील. आपण नक्की सहभाग घ्या. कन्या राशीसाठी उपाय, रोज किमान एकदा विष्णू सहस्रनामावली वाचा.
तूळ रास, हा आठवडा वैवाहिक जीवनासाठी उत्तम आहे. आपले नाते अधिक दृढ होणार आहे. आपण कुटुंबियांना आपल्या जोडीदाराची ओळख करून देऊ शकाल. असे केल्याने आपल्या विवाहास विलंब होणार होता तो टळला जाईल व विवाह लवकर होईल. वैवाहिक जीवनात सुखशांती नांदेल. जोडीदाराच्या सहवासात आपण आनंदाचे काही क्षण व्यतीत कराल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती नोकरी व्यतिरिक्त एखादा जोड व्यवसायसुद्धा करू शकतील. त्यात त्यांना वैवाहिक जोडीदाराची देखील साथ लाभेल. व्यापारी आपला व्यवसाय पुढे नेण्याचा जो प्रयत्न करत आहेत त्यात यशस्वी होणार आहेत. आर्थिक स्थिती मजबूत राहील. थकबाकी वसूल होईल. आपण जर कर्ज घेतले असेल किंवा कोणाकडून उसने पैसे घेतले असतील तर त्याची परतफेड होऊ शकेल. राजकारणात यशप्राप्ती होईल. घरात होम हवन, पूजा पाठ, भजन कीर्तन इत्यादींचे आयोजन कराल. त्यात सर्वजण कुटुंबीय एकत्रितपणे भाग घेताना दिसाल. तूळ राशीसाठी उपाय, आपल्या ग्रामदेवतेची उपासना करा. वृश्चिक रास, या आठवड्यात आपण आपल्या जोडीदारास आपल्या मनातील विचार सांगू शकाल. तिला एखादी भेटवस्तूसुद्धा द्याल. असे केल्याने ती आनंदी होईल. वैवाहिक जीवनात एखाद्या त्रयस्थाचा हस्तक्षेप तणाव निर्माण करू शकतो, तेव्हा सावध राहावे. नवीन वाहनाचे सौख्य प्राप्त होईल. पैतृक संपत्तीतून धनलाभ संभवतो. आपली आर्थिक स्थिती चांगली राहील. आपल्या खर्चात वाढ झाली तरी प्राप्तीत सुद्धा वृद्धी होणार आहे. सरकारी क्षेत्राकडून सुद्धा आपणास लाभ होईल. नोकरीत प्रगती होईल. व्यापारात नवीन कंत्राट मिळेल. विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील, त्यामुळे त्यांना अपेक्षित परिणाम देखील मिळून आनंद मिळेल. उच्च शिक्षणासाठी हा आठवडा अनुकूल आहे. आपण आपल्या आवडीचे विषय शिकण्याची आपणास संधी मिळणार आहे. भावाच्या विवाहात येणारे अडथळे दूर होतील. घरात मंगल कार्याचे आयोजन होईल. वृश्चिक राशीसाठी उपाय, श्री गजानन बावन्नी शेगाव गजानन महाराज यांच्या गजानन बावन्नीचे रोज एकदा पठण करा. धनुरास, या आठवड्यातील आपणास कुटुंबियांचे उत्तम सहकार्य मिळणार आहे. त्यांच्या सहवासात वेळ घालवाल. आपली सुखदुःख एकमेकांना सांगाल. भविष्यात काही त्रास होऊ नये म्हणून धनसंचय कसा करावा हे आपण आपल्या वडीलधाऱ्यांकडून ह्या आठवड्यात शिकून घ्याल. वैवाहिक जीवनात चढउतार येतील. प्रवास संभवतात. हे प्रवास सुखद होतील. आपले प्रणय जीवन खुशीने भरलेले असेल. कामाच्या ठिकाणी आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, परंतु तो तुम्ही सहज तडीस न्याल. धनलाभ संभवतो. आपण एखादी प्रॉपर्टीसुद्धा या आठवड्यात खरेदी करू शकता. व्यापाऱ्यांनी सावध राहावे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या मेहनतीमुळे व इमानदारीमुळे यशप्राप्ती होईल. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात मन रमणार नाही. माता-पिता दुःखी होतील. उच्च शिक्षणासाठी हा आठवडा अनुकूल आहे. प्रकृतीच्या दृष्टीने हा आठवडा नाजूक आहे. धनुराशीसाठी उपाय, एकमुखी दत्ताचे दर्शन घ्यावे. मकर रास, या आठवड्यात विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनाचा उत्तम आनंद घेतील. ते आपल्या जोडीदारासह एखादे नवीन कार्य सुरू करतील. एखादा नवीन व्यवसाय सुरू करू शकाल. बहिणीच्या प्रकृतीत पूर्वीपेक्षा उत्तम सुधारणा होईल. मुलास चांगली नोकरी लागल्याने मातापिता खुश होतील. प्राप्तीची नवीन संधी प्राप्त होईल. त्यातून लाभ देखील मिळणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत करू शकाल. आपण घरगुती कार्यात सुद्धा ह्या आठवड्यात भरपूर पैसा खर्च करणार आहात. दूरवर राहणाऱ्या नातेवाईकांच्या विवाहात सहभागी व्हाल. तेथे सर्वांची भेटीगाठी होतील. उच्च शिक्षणासाठी हा आठवडा अनुकूल आहे. परदेशातून शिक्षणाची सुद्धा संधी मिळेल. प्रणयी जीवनात चढउतार होत असल्याचे दिसून येईल. व्यापारास पुढे जाऊन पुढे घेऊन जाण्यास आपण यशस्वी व्हाल. व्यापारास पुढे घेऊन जाण्यात आपण यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी आपणास देण्यात आलेली सर्व कामे मन लावून कराल. आपणास आपल्या वरिष्ठांचे व कनिष्ठांचे दोघांचेही सहकार्य मिळेल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतल्याने आपली सर्व कामे पूर्ण होतील. मकर राशीसाठी उपाय, श्री शनैश्वर स्तोत्राचे दिवसातून एकदा पठण करा. कुंभरास, या आठवड्यात आपले प्रेमसंबंध वृद्धिंगत होणार आहेत. आपल्या जोडीदाराची ओळख आपल्या कुटुंबियांना करून द्याल. त्यामुळे आपल्या विवाहास जो विलंब होणार होता तो विलंब टळणार आहे. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंद अनुभवतील. जोडीदारासह कुटुंबाच्या कल्याणासाठी कार्य कराल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. पूर्वी जी गुंतवणूक केली होती त्याचा पूर्ण लाभ ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. आपले मित्र व नातेवाईक आपली आर्थिक स्थिती मजबूत करण्यास मदत करतील. जे भागीदारीत व्यवसाय करत आहेत त्यांना खूप मोठा लाभ होईल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नोकरीच्या ठिकाणी देण्यात आलेली कामे वेळेवर पूर्ण करावी लागतील. उच्च शिक्षणासाठी हा आठवडा प्रतिकूल आहे. आपल्या अभ्यासात लक्ष लागणार नाही. आपणास वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन लाभेल. विवाह इच्छुकांच्या विवाहाची बोलणी या आठवड्यात संभवतात. कुंभ राशीसाठी उपाय, पंचमुखी हनुमत कवच वाचा. मीन रास, या आठवड्यात वैवाहिक स्थिती उत्तम असेल. कुटुंबियांसह एखाद्या ठिकाणी फिरावयास जाण्याचा बेत आखाल. धार्मिक क्षेत्रात फिरावयास जाल. प्रेमविवाहाची ह्या आठवड्यात संभावना आहे. विवाह इच्छुकांसाठी त्यांच्या पसंतीस उतरेल असा जोडीदार मिळेल. हा आठवडा खर्चिक आहे. रोजची प्राप्ती चांगली झाल्याने मात्र आपण त्यावर मात कराल. व्यापाऱ्यांना चांगला लाभ प्राप्त होणार आहे. प्रकृतीत पूर्वीपेक्षा अधिक जास्त चांगली सुधारणा होईल. उच्च शिक्षणासाठी आठवडा अनुकूल आहे. आपणास आवडीचे विषय शिकण्याची संधी मिळेल. आपल्यावर वडीलधाऱ्यांचा वरदहस्त राहील. घर, दुकान, प्लॉट इत्यादी खरेदी करण्याची इच्छा असणाऱ्यांना ह्या आठवड्यात यशप्राप्ती होईल. मुलास चांगली नोकरी लागल्याने मातापिता आनंदित होतील. या आठवड्यात कौटुंबिक समस्या आपले लक्ष वेधून घेतील व त्यामुळे आपण लक्षपूर्वक अभ्यास करू शकणार नाही. मीन राशीसाठी उपाय, येणाऱ्या गुरुवारी श्री दत्तबावनी तीन वेळा श्री दत्त मंदिरात जाऊन पठण करा. हे होते मेष ते मीन या बारा राशींचे दिनांक चौदा एप्रिल ते वीस एप्रिल दोन हजार चोवीस या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर प्रथमतःच हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.